वारीचं वैभव मी माझ्या डोळ्यानं जे अनुभवलेलं आहे ते एक वेळची खाण्याची भ्रांत या ठिकाणी होती. ज्या वेळेला मी नव्वदपासून या ठिकाणी वारीला सुरुवात केलेली आणि माझी सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या कृपेनं गेले पस्तीस वर्ष आज मी ही वारी करतोय. कुठली अडचण मला आलेली नाही आहे. आणि ह्या उजनीशी काय पूर्वजन्मीचं माझं नातं असेल मला याची कल्पना नाही, पण ह्या उजनीच्या नात्याविषयीचा पावलोपावलीचा आनंदच देणारा अनुभव माझा आहे. कारण मी किशोरवयीन याच्यापासून मी वारीला सुरुवात केली आणि माझं ज्या वेळेला लग्न झालं तर लग्नाला ज्या पद्धतीनं गावातली मंडळी जशी हजर राहतात त्या तत्परतेनं मंडळी त्या काळामध्ये सुद्धा चौऱ्याण्णवला तिथं आल्या आणि अक्षरशः त्या संभाजीनगर शहरामध्ये <clears throat> उजनीचं आजही ती मंडळी आमच्याकडचे नाव घेतात. कारण त्यावेळेला अशोकदादा कुलकर्णी वगैरे सर्वांनी ते मंगलाष्टक वगैरे तिथं म्हणलेत. आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यावेळेला दोन मंत्री होते, हरिभाऊ बागडे आणि चंद्रकांत खैरे, त्यांच्या हस्ते मला वाटतं सर्व भजनी मंडळाचा त्या ठिकाणी सत्कार पण झाला होता असं. आणि त्यानंतर माझे वडील सुद्धा तीन चार वेळेस वारीला आले आणि माझ्या वडिलांना अक्षरशः एवढा अभिमान उजनीच्या भजनी मंडळाविषयी आणि या वारीविषयी आहे की होता. आता ते हयात नाही या ते चांगले भारुडकार होते, अडाणी होते, शिक्षित नव्हते, पण गावाकडं खूप भारूड म्हणायची. इथं आल्यानंतरही त्यांनी भारुडाचा आनंद घेतला होता. आणि असं या पद्धतीनं हे प्रेम. आणि आता हा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय. काय कुठल्याही कार्यक्रमाला आपण मुहूर्त शोधत असतो आपण धार्मिक हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे. मला वाटतं ते मुहूर्त मी एवढे वर्ष झालो की मी एकटाच येतोय, मला काही योग आला नाही जोडीनं येण्याचा, पण हे मुहूर्त यापेक्षा दुसरं काय पाहण्याची गरज नसते. एक अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, त्या निमित्तानं आम्हाला दोघाला जोडीनं येण्याचं या ठिकाणी सौभाग्य लाभलेलं आहे खरोखर. आणि मी जे सांगितलं की एक वेळ खाण्याची भ्रांत होती, खरोखर मी त्याच्या अगोदरपासून जरी वारू वारी चालू झालेली असली तरी मला मी पाहिलेली वारी पाया समजायला आणि आजचा हा कळस झालेला आहे माझ्या दृष्टीनं असं मी मानतो. कारण वाळवंटामध्ये अक्षरशः म्हणजे रखरखत्या वाळूमध्ये आम्ही राहायचो, झोपायचो, तिथं कुठलाही मंडप नव्हता, काही नव्हता. आता बरीचशी जुनी मंडळी आहे त्यांना माहिती असेल, नवीन पिढीला या गोष्टी माहिती नसेल. कारण एक खायला सुद्धा एक वेळेला वाढलं तर दुसऱ्या वेळेला परत वाढायचं नाही, कारण भेटतच नव्हतं, शिल्लकच नव्हतं. पण आज एवढं पांडुरंगाच्या आशीर्वादानं, नाथ महाराजांच्या कृपेनं आपल्याला या ठिकाणी भरभरून दिलेलं आहे. त्याचा फक्त या स्वर्ग सुखाचा आपल्याला आनंद घ्यायचा आहे आणि आनंद घेण्यासाठी, आनंद देण्यासाठी ही संयोजक मंडळी आपल्याला जी वारंवार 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 सांगत असते, तर मला अशी सर्वांच्या चरणी विनंती आहे की ही त्यांना वारंवार विनंती वजा सांगण्याची गरज पडू देऊ नये, कारण देणारे भरपूर आहे.
घेणाऱ्याची झोळी कमी पडते असं मला वाटतं या ठिकाणी. आणि एवढं सारं आपल्याला भरभरून या ठिकाणी दिलेलं आहे आज. म्हणजे तुमचं तर गावातला सोहळा आहे, अक्षरशः म्हणजे मला सुद्धा असं वाटतं की मी या सोहळ्याला कधी मुकू नये, कारण वर्ष जाणं सुद्धा अवघड राहतं. त्यामुळं वेळ जरी जात असला पण ह्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. आणि ह्या तुमच्या या नवीन पिढीला हा वारसा पुढं चालवा, कारण आता इथं सर्व फक्त याचं मॅनेजमेंटची गरज आहे. आणि या संयोजक मंडळीतला कृपया सर्वांनी सहकार्य करावं, कारण काय असतं की सहकार्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नाही. प्रत्येक गोष्ट वाटून घेण्याची, स्वतःहून त्याची स्वीकार करण्याची खूप नितांत गरज आहे. म्हणून सर्वांना परत एकदा सद्गुरुनाथाच्या चरणी प्रार्थना करून विनंती करतो की सर्वांनी संयोजन मंडळाच्या विनंतीला मान देऊन ज्याला जी सेवा येईल ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही फळप्राप्तीची अपेक्षा करायची गरज नाही, ऑलरेडीच फळ सर्व आपल्या समोर हजर आहे. सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हरी.
धन्यवाद.